S C N न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चला तर पाहूया आजची विशेष बातमी. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून तिवसा तालुक्यातील बाईक रॅली व तसेच विविध कार्यक्रम घेऊन मोठ्या उत्साहात जयंती पार पडली. यावेळी तिवसा तालुक्यातील तिवसा, तळेगाव ठाकूर, वर्रा, ममदापूर, भारवाडी, सातरगाव तसेच इतर गावात बाईक रॅली करण्यात आली. सर्वप्रथम तिवसा शहरातून अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली. नंतर प्रत्येक गावात जाऊन प्रतिमेचे पूजन करून बाईक रॅली करण्यात आली. तसेच तळेगाव ठाकूर या गावात कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी शिवहरी बोकडे, शिवसेना तालुका प्रमुख सुधीर गुडशे, दिलीप गुर्डे, मनोज निंगोट, विजय गुर्डे, अविनाश पांडे, मुकुंद पुनशे, बबलू महात्मे, नंदू गोत्रे, शरद तालन तसेच हजारोच्या संख्येने या बाईक रॅलीमध्ये उपस्थित होते.
मी शिवहरी बोकडे. संपूर्ण भारतामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीच्या माध्यमातून संपूर्ण भारतामध्ये जल्लोषामध्ये आणि उत्साहामध्ये ही जयंती साजरी करण्याचा प्रयत्न आम्ही या तिवसा तालुक्यामधून करण्याचा प्रयत्न करतो आहे. गावागावामधून मानवंदना रॅली, संपूर्ण गावामध्ये ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती व्हावी या उद्देशानं मानवंदना रॅली आज दुपारी बारा वाजता तिवशामधून पूजन करून संपूर्ण गावामध्ये प्रभात फेरी काढून आम्ही निघालो आहे. गावागावामध्ये समाज बांधव, संपूर्ण गावातील संपूर्ण मंडळी उत्साहाने या रॅलीमध्ये सहभागी झालेत. पुण्यश्लोक अहिल्या मातेचं कार्य आणि त्यांचं कर्तृत्व संपूर्ण समाजापर्यंत जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. बाईक रॅलीमध्ये सर्व समाज बांधव बारा वाजतापासून तर तळेगावमध्ये हा समारोपीय कारा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं महत्त्व, त्यांच्या कार्याचा इतिहास संपूर्ण गावागावांपर्यंत पोहोचावा या दृष्टिकोनातून हा जयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाच्या वतीनं, गावागावातील समाज बांधवांच्या वतीनं करण्यात येत आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही हा बाईक रॅलीचा कार्यक्रम घेऊन समाज बांधवांचा उत्साह, त्यांचा मनातला हर्ष आणि उल्हास संपूर्ण गावागावांमध्ये दिसून आला. फार मोठ्या प्रमाणे या रॅलीमध्ये समाज बांधव एकत्रित येऊन हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. गावागावामध्ये जाऊन पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं महत्त्व, त्यांच्या जयंतीचं महत्त्व संपूर्ण समाज बांधवांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून हा जयंतीचा उत्सव आम्ही साजरा केलेला आहे. अशाच प्रकारचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. गेल्या पाच वर्षापासून आजपर्यंत जेवढ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम केला गेला नव्हता, आज तीनशेवी जयंतीच्या माध्यमातून शासनाच्या वतीच्या परिक्रमातून आणि या उत्साहाच्या उद्देशातून हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि गावागावामध्ये फार मोठ्या प्रमाणात महिलां महिलांपर्यंत, गावकऱ्यांपर्यंत हा जयंतीचा उत्सव, जयंतीचं महत्त्व समजून देण्याचं काम आम्ही संपूर्ण समाज बांधवांनी केलेलं आहे. याच विषयानं ही रॅली या ठिकाणी आम्ही समाप्त करतो आणि या ठिकाणी आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं पूजन करून संपूर्ण दिवसामधून सर्कलमधून ही जयंती आम्ही साजरी केलेली आहे. हाच उद्देश आम्हाला शासनापर्यंत, संपूर्ण समाज बांधवांपर्यंत पोहोचवायचा आहे. सर्वांना जय गुरु.